नमस्कार, मी आशा माळी. आपण पाहता the Discovery News. The Discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया अशा काही ठळक घडामोडी. आयुक्त महोदय यांच्या आदेशानुसार व उपायुक्त अंबानी तावडे तसेच उपआयुक्त परिमंडळ एक श्री बोरकर यांच्या निर्देशानुसार दिनांक तीन रोजी पाच ड प्रभाग क्षेत्र अंतर्गत चिंचपाडा रोड चिलीचिल कॉटेज ढाबा, कैलासनगर ढाबा, तिसगाव भूषण ढाबा याप्रमाणे एकूण तीन ढाब्यावर जे सी बीच्या सहाय्याने निष्कासनाची कारवाई करण्यात आली. सदर कारवाई सह आयुक्त धनंजय थोरात व अधीक्षक प्रभाकर गांगुर्डे व पथक, ठेकेदार यांचे कर्मचारी, मनपा पोलीस बंदोबस्तात जे सी बीच्या सहाय्याने करण्यात आली. The bureau report, Discovery T V News. तर या होत्या डिस्कवरी न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.